कामठी येथे युवा प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोज सोमवारला कामठी येथील श्रीराम जानकी मंगल कार्यालय येथे भारतीय कलाकार शाहीर मंडळ ऑल इंडियातर्फे आयोजित भव्य शाहीर कलाकार मेळावा आणि गुरुपूजन कार्यक्रमात रामटेक विधानसभा क्षेत्राचे काँग्रेस नेते चंद्रपाल चौकसे, अध्यक्ष राष्ट्रीय पंचायती राज ग्रामप्रधान सरपंच संघटन महाराष्ट्र राज्य, पर्यटक मित्र रामटेक यांनी भेट देऊन कलाकार यांना मार्गदर्शन केले. यावेळी राजे रघुजी भोसले साहेब, देवराव रडके माजी आमदार, ज्ञानेश्वर रक्षक, राजू बावनकुळे राष्ट्रीय अध्यक्ष शाहीर मंडळ, मंजुताई कारेमोरे, राजेश काकडे, भगवान लांजेवार, गजानन वळे, नथ्थू चरडे, गणेश गणोरकर, नितीन लांजेवार, चंद्रशेखर आगुलवार, श्रावण लांजेवार, अरुण मेश्राम, पत्रकार जब्बारभाई, रवींद्र मेश्राम, मोरेश्वर बडवाईक, युवराज अडकणे, दीपचंद शेंडे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी.
<laughs>